हाय यूट्यूब फॅमिली, आज तुम्ही सगळे कसे आहेत? बरं आहेत ना? मी पण बरं आहे. आज तुमच्यासमोर दुसरी एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. आज मी बनवणार, ह्याला बोलतात आंबाड सुकट. हे बघा, मी एवढा चांगले साफ करून ठेवतात. म्हणजे आता मी काय केला, गरम पाणीमध्ये याला भिजून ठेवले, तर म्हणून अशी पूर्ण ते ही झाले आणि याला जो एक वास असतात ते नाही राहणार. आता चला ह्याला बनवायला सुरू करू. कशी बनवायचा तुम्हाला आज दाखवतो आहे मी. आंबाड सुकट मी नवीन पद्धतीने बनवते. आता आपण काय करू, गॅस पेटून घेऊया. आता कढाई ठेवलेला आहे मी. आता मी ह्याला राईचा तेल वापरते मी. आता मी तेल टाकलेलं आहे. तेल तापून झालं का बारीक चिरलेला कांदा टाकणार. तर राईचं तेल आहे म्हणून चांगले त्याला गरम करून घेतलं आहे. आता मी काय करू, थोडंसं फोडणी जिरा, नंतर बारीक चिरलेला एक मोठा कांदा घेतला आहे. त्याच्यानंतर मी टाकणार चार पाच कढीपत्ता. त्यानंतर मी त्याला चांगले लाल कलर होईपर्यंत मी त्याला फ्राय करणार. आणि दोन तीन लसूणचा कली असे मी किसून घेतलं आहे, ते पण त्याच्यामध्ये टाकून चांगले फ्राय करून घेऊ. आता तुम्ही बघू शकता कांदा मस्त माझे फ्राय झालेला आहे. मी बारीक चिरून घेतला आहे म्हणून चांगले फ्राय झालेला लवकर. आणि मी सिंपल पद्धतीने तुम्हाला दाखवला. हा बघा, आता मी याच्यामध्ये एक बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकणार आणि ते पण पूर्ण मिक्स करून घेणार त्याला.
टोमॅटो टाकल्यानंतर मी चव अनुसार मीठ टाकणार, हळद टाकणार, तिखट टाकणार, धना पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडा कलर व्हायसाठी काश्मीरी तिखट थोडासा. आणि नंतर त्याला सगळे मी पूर्ण एकजीव करून घेणार. आता तुम्ही बघू शकता वाटण करायचं गरज नाही पडत. तुम्ही अशीच करून घेतला ना वाटणचं गरज नाही. आता वाटण झाले नाही, वाटणपेक्षा भारी झाले. आणि वाटण काय असतात ते चिटकून जातात. मी कधी पण भाजीपाला अशीच जास्तीचा जास्ती मी असे कापून बनवतात, ते चांगले असतात. आता तुम्हाला आज आंबट सुकटमधून वाटण करून नाही, अशी सिंपल पद्धतीने दाखवतोय आणि नक्की तुम्ही एकदा करून तुम्ही बघा. आता मी हा झालेला आहे माझे पूर्ण वाटण फ्राय झालेला आहे, म्हणजे जो मसाला आहे. आणि आता हे जे आंबट सुकट हे मी त्याच्या संग टाकून देणार. किती भारी आहे बघा. अशी भेटतात दुकानाला बोललं ना थोडा जास्ती पैसा घेतात, तर अशी साफ करून ते लोक देतात. आम्ही साफ करून मागतोय त्यांच्याकडनं म्हणून. आणि घरी काही भाजीपाला नसेल कधी पण ह्या परबाला बांधून द्या आणि आवडीने ते खाईल. आणि एवढा भारी म्हणजे दुसरी मच्छी मटण पण नाही मागणार. हा पद्धतीने तुम्ही बनवला ना भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सगळ्या संगती चालतात ते. आता मी ह्याला दोन मिनिट अशी त्याला परतून घेणार, कांदा लसूण या सगळ्यांचा संगती. त्याच्यानंतर मी थोडासा पाणी टाकणार. बघा किती भारी वाटते ना, भाकरीशी तर एक नंबर लागतात. नक्की तुम्ही अशी करून भाकरीबरोबर खाऊन बघा. सुकी पण करतात, रसा पण करतात. तुम्हाला डाल नाही करायचा, याच्यात रसा करा, भाताबरोबर खाऊन घ्या. त्याच्यामध्ये बटाटा पण टाकतात, आज मी बटाटा नाही टाकणार.
त्याला चांगले परतून घेते मी. आता बघू शकतो झालेले आहे माझे ह्या पूर्ण चांगले. अशी पण खाऊ शकतो, तर भाताबरोबर खायचं म्हणून मी जास्ती नाही, थोडंसं पाणी टाकणार, लपथपी करणार. जास्ती नाही पाणी टाकणार, एवढंच टाकणार मी. आता बघा, आता ही दोन तीन माणसाला आरामशी भाताबरोबर खाऊन घे. आता याला चांगले उकळून येऊ द्या. त्याच्यानंतर बारीक चिरलेला धणा टाकून उतरून टाकू, तोपर्यंत होऊ द्या. दोन मिनिटसाठी मी एक ढाकण लावून बारीक गॅसवर त्याला शिजून घेऊ आणि नंतर दाखवते तुम्हाला. आता आपण ढाकण काढून बघूया कसे आहे. बघा किती मस्त झाले ना. मी जास्ती नाही, आता एवढीच ठेवणार आहे. असे तुम्ही पण लपथपी करा. याच्यामध्ये तुम्ही वांगा टाकू शकतो, बटाटा, दुधी, या भोपळा या सगळं टाकून तुम्ही ह्या मच्छीनी, एवढी मच्छीनी दहा माणसाचा पण करू शकतो, एवढा कढाई भरून पण बनवू शकतो. जशी तुम्ही बनवणार तेवढा चव येणार, दुसरी काही चव बिघडणार नाही. आणि आता मला अशी कर थोडं लपथपी करायचं आता म्हणून केला आहे, तर तुम्ही सगळं टाकून करू शकतो. आणि एवढा भारी झाले तुम्हाला काय सांगू, तुम्ही खाल्ला असेल तो माहीत पडेल. आता मी याला काय करणार, बारीक चिरलेला कोथिंबीर टाकणार. आता कोथिंबीर टाकून झालेलं आहे. आता मी त्याला थोडा मिक्स करून त्याला ठेवून देणार. माझे झाले अंबाड सुकट लपथपी. आणि तुम्हाला माझी आंबट सुकटचा रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल मला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Bye YouTube family. आणि प्लीज माझे व्हिडिओ शेअर करा. मला थोडं विने असतात म्हणून मी करते व्हिडिओ, कधी कधी करते, तर माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करा नक्की. आणि कुठून बघत असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा प्लीज. चला बाय यूट्यूब फॅमिली, बाय.